अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता उद्या आहे रक्षाबंधन. तर प्रत्येक बहीण आणि भावाच्या नात्यातील अतूट प्रेमाचा हा सोहळा म्हणजे रक्षाबंधन. तर या दिवशी आपल्या भावाला कधी, कशी व कोणत्या वेळेला राखी बांधायची आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, तर उद्या नारळी पौर्णिमा आहे. तर या वेळेस आपण कोणत्या टायमाला आपल्या भावाला राखी बांधायची आहे, कधी पौर्णिमा सुरू होणार आहे, भद्रा काळ कधी सुरू होणार आहे, तर त्यानुसार आपण बघणार आहोत. तर बघा, पौर्णिमा सोमवारी पहाटे तीन वाजून चार मिनिटाला पौर्णिमा सुरुवात होणार आहे आणि त्याची समाप्ती ही अकरा रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला, म्हणजे उद्या पूर्ण दिवसभर पौर्णिमा असणार आहे. आणि भद्रा काळ, आता बघा, भद्रा काळ हा आधीचे माणसं भद्रा काळ हे असं काहीही पाळत नव्हते, कोणत्याही टायमिंगला आपल्या भावाला राखी बांधायचे. पण आता भद्रा काळ बऱ्याच जणांना काय वाटतं की भद्रा काळामध्ये माझ्या भावाला राखी बांधायला नको, त्याच्या मागे उगाच अनेक संकटे नको असं वाटत असतं. पण ज्याची त्याची इच्छा, ज्यांना हा भद्रा काळाचे नियम पाळायचे असेल तर त्यांनी पाळू शकतात आणि ज्यांना हे नियम पाळायचे नसतील तर काही हरकत नाही, पण ज्याची त्याची इच्छा. तर या भद्रा काळामध्ये आपल्या भावाला कोणत्याच बहिणीने राखी बांधू नये. हा भद्रा काळ हा आपल्या भावासाठी वाईट काळ असणार आहे. तर त्याच्यासाठी भद्रा काळ हा कधी लागणार आहे आणि ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, उद्या सोमवार, तर भद्रा काळ हा पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटाने लागणार आहे आणि एक वाजून बत्तीस मिनिटाला संपणार आहे. तर याच्या दरम्यान आपल्या भावाला बहिणीने राखी बांधायची नाही, कारण हा भद्रा काळ आहे. तर भद्रा काळ हा का मानला जातो, या काळात कोणतेच धार्मिक विधी करायची नसते. तर बघा, आता राहू काळ पण तर राहू काळ पण याच्यामध्येच मोडतो. राहू काळ आणि भद्रा काळ हा याच टाईममध्ये लागू होणार आहे. तर आपण हा जर भद्रा काळ जर पाळला, आपल्या भावाला जर राखी नाही बांधली तर आपल्या भावासाठी खूप चांगली गोष्ट असणार आहे. आपण दीडच्या नंतर आपल्या भावाचं औक्षण करू शकतो, कारण या भद्रा काळामध्ये कोणतंच धार्मिक कार्य करण्यास मनाई आहे किंवा भावाचं आपल्या औक्षणही करू नये. ज्यां जे कोणीही पाळणार आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे हे. तर बघा, आता भद्रा म्हणजे नेमकं काय, तर भद्रा ही सूर्यदेवाची आणि छायांची मुलगी होती आणि शनिदेवाची ती बहीण. तर भद्रा ह्या काय करायच्या की प्रत्येक विधीमध्ये, प्रत्येक पूजापाठ विधीमध्ये विघ्न आणायचं काम त्या करत होत्या. तर एकदा काय सूर्यदेवाने कंटाळून भद्राची तक्रार ही ब्रह्मदेवाकडे केली की ब्रह्मदेवा असं की भद्रा ह्या प्रत्येक विधीमध्ये विघ्न आणायचं काम करत आहे, तर असं काय करायचं? तर सूर्यदेवाने सांगितलं की ज्यावेळेस भद्रा काळ आहे त्यावेळेस कोणतीही विधी, कोणताही पूजापाठ आपण करायचा नाही, जेणेकरून आपल्या पूजापाठामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही. तर असंच आपणही या भद्राच्या काळात कोणताही पूजापाठ किंवा कोणती विजा विधी किंवा आपल्या भावाचं औक्षण करायचं नाही. तर ह्या काळामध्ये औक्षण करायचं नाही हे तर सर्व आपल्याला समजूनच आलेलं आहे. तर बघा, या भद्रा काळामध्ये रावणाच्या बहिणीने सुद्धा रावणाचं औक्षण केलं होतं, तर त्याच्या पूर्ण परिवाराचा नाश झाला. तर हे तर सत्यच आहे, कारण असं तर होणारच होतं, कारण रावणाचे कृत्य पण तेवढेच क्रूर आणि वाईट पण होते की त्याचा वध हा रामाच्या हातून झाला, कारण रावणाचं कृत्यच होतं तसं. असं म्हणत नाही की मी त्याचं रावणाचं असं झाल्यामुळे आपलं तसं, असं काही नाही, कारण आपण मनाने जेवढे काही नियम पाळू तेवढे खूप चांगले असतात. आपल्या भावाचं नेहमी चांगलं व्हावं हे प्रत्येक बहिणीला वाटत असतं, तर त्याच्यामुळे आपण हे असे छोटे फार नियम हे पाळलेच पाहिजे. तर आता आपण एक वाजून बत्तीस मिनिटांनी आपल्या भावाचं औक्षण करणं करायचं आहे. तर ते औक्षण कसं करायचं आहे, त्याची विधी, आपल्याला औक्षणाचं ताट कसं घ्यायचं आहे, तर ते आता आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत आणि औक्षण कसं करायचं आहे. तर बघा, रक्षाबंधना दिवशी आपल्या भावाचं औक्षण करताना आपल्याला असं एक ताट घ घ्यायचं आहे. मग ते पितळचं असो किंवा कोणतंही असो, तर त्या ताटामध्ये आपल्याला दोन किंवा एक दिवा ठेवायचा आहे. तुम्ही एक ठेवू शकता किंवा दोन ठेवू शकता. तर आपण एरवी देवांची आरती करताना तुपाचा दिवा लावत असतो, तर आपल्याला आपण ज्यावेळेस आपल्या भावाचं औक्षण करत असतो तर त्यावेळेस आपल्याला तेलाचा दिव्याचा वापर करायचा आहे, तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि थोडंसं गोड काही पण तुम्ही साखर घ्या किंवा कोणती मिठाई घ्या, मिठाई घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण समजा बहिणी बहिणी कोण कोण बहिणींना आपण राखी बांधत असतो, बहिणीचं औक्षण करताना आपण पंचपाळ घेत असतो, हळदी कुंकू. तर इकडे भावाचं औक्षण करण्यासाठी फक्त आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. तर हे कुंकू इकडे घेतलेलं आहे. आणि अक्षदा ज्यावेळेस आपण देवावर अक्षदा टाकत असतो तर त्यावेळेस फक्त आपण पांढऱ्या अशाच अक्षदा टाकत असतो. तर इकडं आपल्याला आता भावाला औक्षण करायचं आहे, तर आपल्याला अक्षदा ह्या लाल असल्या पाहिजेत. कुंकाने हे त्याचा कुंकाला त्याचा कलर केलेला ह्या लाल अक्षदा असं घ्यायच्या आहेत आणि सोबतच सुपारी घ्यायची आहे. तर ही सुपारी का असावी? तर बघा, जसं की सुपारी जशी ठणक असते टणक असते त्याप्रमाणे आपल्या भावाचंही आयुष्य असं सुपारीसारखं कडक व ठणक असावं.
त्यामुळे सुपारीचं पण आपल्याला भावाला औक्षण करताना सुपारीचा पण वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर इकडं छान अशी राखी पण आपल्या भावाला, तर इकडं मी गणपती बाप्पाची राखी घेतलेली आहे, तर तुम्ही कोणतीही राखी वापरू शकता. तर असं आपल्याला हे ताट करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उद्या राखी पौर्णिमे दिवशी औक्षण करण्यासाठी असं हे ताट करायचं आहे आणि आपल्या भावाला पाठावर बसवायचं आहे. आपल्या भावाचं तोंड हे पूर्वेकडे असावं आणि आपलं तोंड हे पश्चिमेकडे असावं. या पद्धतीने आपल्याला बसून त्या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. तर अशा पद्धतीने.